lingnur गावचे लोकप्रिय सरपंच श्री मारुती उर्फ पिंटू पाटील यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक lingnur ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ lingnur. lingnur येथील यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्तीचे भव्य मैदान संपन्न. lingnur तालुका मिरज येथे यल्लमा देवीच्या यात्रानिमित्त कुस्तीचे भव्य मैदान आयोजन करण्यात आले होते. यावेळी आसपासच्या गावांमधील लहान गट, मध्यम गट, मोठा गट असे विविध प्रकारचे पैलवान उपस्थित होते. lingnur येथे सालाबादप्रमाणे प्रथम प्राधान्य कुस्तीला देण्यात येते. प्रथमतः कुस्ती सुरुवात होत असताना मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुस्तीची सुरुवात करण्यात आली. तमन्ना नाईक lingnur विरुद्ध हुसेन फराड बेळगाव यामध्ये विजेता ठरला तमन्ना नाईक lingnur. या गावची दुसरी कुस्ती श्याम पाटील विरुद्ध अवी खोत बेळेवाडी यामध्ये विजेता ठरला श्याम पाटील. कुस्ती संयोजन म्हणून संजय रुपनर खंडेराजुरी यांच्याकडे देण्यात आले होते. कुस्ती पंच म्हणून मधु गुंडा पाटील, मल्लय्या स्वामी, नंदकुमार नलवडे, लक्ष्मण नाईक, लक्ष्मण पाटील, महादेव नागणे, संतोष नागणे व कृष्णा चौगले उत्कृष्ट पद्धतीने यांनी पंच म्हणून कार्य पार पाडले. अखेरची कुस्ती ठरली सात हजार रुपयांची. विश्वजित रुपनर खंडेराजुरी विरुद्ध श्रीकांत पाटील पवार तालीम सांगली पोकळगिसा या डावावरती विजयी झाला. विश्वजित रुपनर खंडेराजुरी यावेळी प्रथम उपस्थित म्हणून lingnur गावचे सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील, कुमार बनसोडे, रवींद्र नाईक, दादू मगदुम, विकास सोसायटी चेअरमन मारुती बागे, मिरज ग्रामीणचे पी एस आय साळुंखे साहेब व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे lingnur प्रतिनिधी सागर गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.